Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पुणे विभागीय भरारी पथकाकडून 11 लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्कच्या विभागीय भरारी पथकाने ब्रह्मा सनसिटी जवळील एफ प्लाझा बिल्डिंगचा गाळा क्रमांक G55 Vadgaon शेरीमध्ये छापा घालून परदेशी बनावटीच्या मद्यासह 11,54,525 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उच्च प्रतीच्या परदेशी बनावटीच्या आयात विदेशी मद्याच्या वेगवेगळ्या ब्रँडच्या व क्षमतेच्या 26 सीलबंद बाटल्या तसेच एक होंडा कंपनीची अमेझ मॉडेलची चारचाकी कार तसेच एक होंडा कंपनीची ॲक्टिवा दुचाकी वाहन व मोबाईल फोन असा एकूण 11,54,525 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये एका इसमाला अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील इतर इसमांचा शोध सुरू आहे. सदर कारवाईमध्ये विभागीय भरारी पथक, पुणे विभाग, पुणे यांचे सह निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क ए विभागाचे निरीक्षक वसंत कौसडीकर यांच्या पथकाचा सहभाग होता. गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक नरेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक VM Mane करीत आहेत. अवैध दारू निर्मिती, वाहतूक व विक्री व्यवसायाशी संबंधित माहिती निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, पुणे विभाग, पुणे यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.